नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात निमंत्रित अक्षदा वाटप तसेच रामनामाचा गजर करीत शोभायात्रा. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावातील श्रीराम मंदिरात भगवान श्रीरामाचा दरबाराचे दर्शन घेत चिंचपाडा गावात शोभायात्रा काढण्यात आली. तसेच शोभायात्रेत महिला भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. श्रीराम नामाच्या गजरात निमंत्रित अक्षदा गावात घरोघरी वाटप करून 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठा उत्सवानिमित्त घरोघरी रांगोळी काढून तसेच दिवे, आकाशकंदील, भगवा ध्वज लावण्याचे आवाहन करण्यात आले. 22 जानेवारी हा दिवस चिंचपाडा गावात दिवाळी म्हणून साजरा होणार असल्याचे दिसून आले. गावात श्रीराम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच निमंत्रित अक्षदा वाटप शोभायात्रेत चिंचपाडा गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच राहुल वसावे, सत्यानंद गावित, गुलाबसिंग वसावे, अजय परदेशी, मयूर वाणी, जगदीश वाणी, माजी पंचायत समिती सदस्य रमेश शेठ वसावे, हेमंत शेठ शर्मा, पियुष अग्रवाल यांच्यासह श्रीराम भक्त, महिला भगिनी, तरुण तरुणी, अबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जय श्रीराम, श्रीराम जय राम जय जय राम, बोलो सियावर रामचंद्र की जय, सनातन हिंदू धर्म की जय आदी घोषणा देत भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, चिंचपाडा.